ब्रश करायला ब्रश करायला नको हा? ब्रश पण करायचं बेटा. चल, असं नाही करायचं. चल घे इकडे. असं नाही करायचं बेटा. मग आपण बुड जाऊ. चल बुड जाऊ आपण. कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं? जायचं ना आपल्याला? फटाके घ्यायला जायचं ना? मग काय घ्यायला जायचं? खाऊ घ्यायला जायचं का? काय घ्यायला जायचं? चॉकलेट? काहीच नाही. चॉकलेट पण नको. <laughs> चला चल. बघे मम्मी काय करते बेटा. चल ब- बाहेर जाऊ आपण हं. चल पुढे, चल पुढे जाऊ. चल चल, खाऊ घेऊन ये, चल. हं? काय आणलं मग दाखव आता पटकन. चल, व्हिडिओमध्ये दाखव.
काय कर खाली खाली
काय आहे? खाली खाली करायचं. दाखव वरती, दाखव समोर तर कॅमेऱ्याच्या. बघा, रोशननी बाहेर घेऊन गेला होता. रोशनने आता हे आणलेलं आहे. काय आणलं रे बेटा आपण हे? टोस्ट.
तो
हा, आता कोण खाणार?
मी.
रोशन. चला मग आता बघा, आता रोशन गाडीवर आले आम्ही. चला बेटा, घेऊ का तुला असं? घेऊ का? हं, चला. अ बापरे, अरे बापरे, पकडलं का बघ. चला घरात. काय पाहिजे आता?
टिबली.
बघा आता रोशन आता कसं प- पुढा घेऊन शांत झाला आता. बस झालं का आता?
बस.
हा.
बस.
सकाळी सकाळी काय झालं होतं तुला उठल्यावर?
मोबाईल.
मोबाईलसाठी रडत होता का? मोबाईल घेशील का?
घ्यायचं.
घ्यायचं नाही बेटा, नाही मग. बाय बरं, बाय बाय कर मग.
घ्यायचं.
बाय बाय तर काय आहे तर.
कसं चाल कर.
काय करू चालू?
कसंच कर चालू.
काय चालू करू सांग मला.
कसंच.
कसं? चल, चालू करू का? ए, रोशन, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पप्पाकडे बघ फक्त.
चाल.
हाय कर.
हाय.
बाय बाय म्हण.
Bye bye.